नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaram छोट्याशा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ खास आहे कारण याच्यासाठी एक दुर्मिळ योग यावा लागतो. दुर्मिळ योग म्हणजे काय, तर तुम्ही घरी एकटे असावे लागता आणि त्यासोबतच तीन चार पोळ्या शिल्लक उराव्या लागतात. पण हा पदार्थ तुम्ही बघितला आणि खाऊन बघितला की त्याच्यासाठी तुम्ही हमखास पोळ्या जास्त करून उरवाल याची मला खात्री आहे. हा पदार्थच तसा आहे. तर हा दुर्मिळ योगातला पदार्थ कस कोणता आहे तर तो मी तुम्हाला सांगते, कारण हा योग माझ्या आयुष्यात आलाच होता इतक्यात आणि त्याची मी वाटच बघत होती आणि त्यामुळे हा पदार्थ करणं खूप जरुरी झालं होतं माझ्यासाठी. खूप दिवसांनी मी हा केला होता. याच्यासाठी पोळ्या चतकोर तुकडे करून घेतले, त्याला थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय केलेला आहे. तुम्ही एअर फ्रायर असेल तर त्याच्यात करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता, मस्त लागतं जसं तुम्हाला आवडेल तसं. त्याच्यानंतर मी याच्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं बारीक चिरून घातलेलं आहे, मेयो घातलेलं आहे थोडंसं. तुम्ही दह्याचं डीप बनवू शकता, वेगवेगळे डीप्स वापरू शकता, याच्यासाठी सॉसेस वापरू शकता किंवा चटण्याही वापरू शकता, जे तुम्हाला आवडेल ते. आणि भाज्यांमध्ये पण तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स करू शकता. कॉर्न घाला, गाजर घाला, काकडी घाला, कैरी घाला, जे असेल ते, किंवा मोड आलेले कडधान्य असतील घरामध्ये तर तेही तुम्ही वापरू शकता. खूप झटपट हा प्रकार होतो, तितकाच लवकर संपतोही. तर याच्यामध्ये मी थोडंसं तिखट, मीठ, चाट मसाला असं पण घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं जवसाचं बी आणि भोपळ्याच्या बियांची पूड होती ती पण याच्यावर भुरभुरवली आहे, थोडंसं हेल्दी टच द्यायला आणि छान लागतं मधून मधून. तुम्ही तीळ वगैरे पण असेल तर तेही घालू शकता भाजलेले. असं सुंदर दिसणारं हे प्रकरण जितकं सुंदर दिसतं तितकं सुंदर करायलाही लवकर होतं आणि खायला तर अगदी चटकन संपतं. त्याच्याकडे बघत राहावं असं असं वाटतंच, पण तरीही पोटात गेलं की आ हा हा आनंद होतो, कारण हा जितका चमचमीत पदार्थ आहे तो तुम्ही स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता आणि असा दुर्मिळ योग आला तर लंच टाईमला पण खाऊ शकता. बघा किती सुंदर दिसतंय. तर तुम्ही याला काहीही म्हणू शकता, पिझ्झा बाईट्स म्हणा, पोळीचा तुकडा म्हणा किंवा काहीही म्हणा स्नॅक्समध्ये. पण याला नाव जरी नसलं तरी नावं मात्र ठेवू नका, कारण एकदा करून बघितल्यावर तुम्ही तो वारंवार कराल आणि करून बघितलात तुम्ही तर कमेंटमध्ये ते मला सांगायला विसरू नका. आणि यासोबतच हा व्हिडिओ आणि हा पदार्थ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.